अजंग येथील आई भवानी मातेच्या मंदिरात शिवशक्ती याग संकल्प सोहळा होणार आहे. 16 ते 18 मार्च दरम्यान तळवाडे येथील महंत रामदास महाराज यांच्या प्रमुख हस्ते धार्मिक विधी होणार. श्री भवानी मातेचे मंदिर लोकसहभागातून बांधकाम झाले असून अंदाजे 75 लाखाच्या आसपास खर्च झाला आहे. मंदिरामुळे परिसरातील सौंदर्यात भर पडली आहे. या सोहळ्यात परिसरातील भाविकांनी हजेरी लावावी असे आवाहन अनिल बच्छाव यांनी केले आहे.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आपल्या या आजई वडेल गावातील जो भव्य दिव्य कार्यक्रमाचा उपस्थित केलेला आहे सर्व भाविक भक्त मंडळीने, त्यात कार्यक्रमातील उत्कृष्ट ब्रह्मवृंद सर्व आपले उत्कृष्ट असे विद्वान मंडळी होती. त्यातून जी सर्व लोकांची कल्पना होती, भावना होती की आज या शक्तिपीठात जो कार्यक्रम होतो सर्वांकडून व्यक्ती, शक्ती किंवा बुद्धी या तीन प्रकारे, तर इथे शक्तिरूपात म्हणून आपले जे कारागीर आहेत ज्यांनी मंदिर बनवलं, मी नाव विसरलो, वर्मा भैया. दुसरं शक्तिरूपात व्यक्तिरूपात त्यांनी केलं, शक्तिरूपात सर्व लोकांनी जी काय वर्गणी दिली असेल.
पूजेसाठी बसलेले होते त्यांनी कृपया मंडपात येऊन बसायचे. मित्र हो, गावाच्या आणि अनिल दादा यांच्या संकल्पनेतून आपल्या आजेगावच्या वैभवात भर टाकणार मोक्ष गंगेच्या काठी अतिशय सुंदर, अतिशय देखणं असं हे मंदिर ग्रामस्थांच्या आणि दादाच्या आणि हजारो हातांच्या, हजारो लोकांच्या सहकार्यातून हे मंदिर उभं राहिलेलं आहे. आणि त्यासाठी ज्यांनी ज्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले, ज्यांनी ज्यांनी या मंदिरासाठी योगदान दिलं, ते खरोखर म्हणजे मातेच्या भक्तीस पात्र आहेत असं मला वाटतं. मित्र, साधू संत येते घरात होती दिवाळी दसरा या.